Meenatai ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग टाकल्याप्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे हा व्यक्ती ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा चुलत भाऊ असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. Upendra Gunaji Pawaskar असं आरोपीचं नाव असल्याचंही समोर आलंय. या आरोपीनं गुन्हा कबूल केला असल्याचंही सूत्रांनी सांगितलेलं आहे. संपत्तीच्या वादामध्ये uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा आरोप पावसकर यानं केलेला आहे, अशी माहिती देखील सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्यात आलेला होता, पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली होती आणि त्यानंतर या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. उपेंद्र पावसकर असे या आरोपीचे नाव आहे. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे आपल्या संपत्तीच्या वादामध्ये हस्तक्षेप करत असल्याचा आरोप पावसकरनं केलेला आहे.
Zee चोवीस तास.